शिवसेना विभाग प्रमुख तथा माजी प्रभाग समिती सदस्य ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वैशालीताई पाटील यांनी कोरोनाच्या संकट काळात प्रभाग क्रमांक दहा व अकरा मधील रहिवाशांना भाजीपाला असो वा मास्क वाटप असो अशी सर्वतोपरी मदत केली. या ठिकाणी राहणाऱ्या महिलांना लॉकडाऊन नंतर मोकळा श्वास घेता यावा तथा जीवन जगण्याचा आनंद मिळावा या उद्देशाने हळदी कुंकू समारंभाचे आयोजन वैशालीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. सामाजिक बांधिलकी आणि आपले घरदार सांभाळणाऱ्या महिलांना एक हक्काचे व्यासपीठ तथा त्यांना जगण्याचा मनमोकळा आनंद मिळावा या उद्देशाने शिवसेना महिला संघटक वैशालीताई रेवेंद्र पाटील यांनी प्रभाग क्रमांक अकरा मधील छत्रपती रहिवासी चाळीत महिला वर्गासाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमावेळी महिलांसाठी संगीत खुर्ची, प्रश्न उत्तरे असे विविध कार्यक्रम आयोजित केले होते. यावेळी महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत संगीताच्या तालावर खेळण्याचा आनंद घेतला. तसेच वैशालीताई पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी महिलांचा सन्मान करत हळदी कुंकाचा वाण दिला. तसेच विजेत्या महिलांचा सन्मान करत त्यांना भेटवस्तू देखील दिल्या. याविषयी काही महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
कार्यक्रम, माझं नाव आहे राखी जयस्वाल, राखी सरवणकुमार जयस्वाल. मी या छत्रपतीत राहते, आधार आदर्श शाळेमध्ये. मला वैशालीताईंचा खूप खूप कार्यक्रम आवडलेला आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमाला छानही उपस्थित राहिले होते. मला पण खूप आनंद झाला. पुढल्या वर्षी पण असाच कार्यक्रम ठेवावा ताईंनी. आमची त्यामध्ये संगीत खुर्ची झालेली आहे, डान्स झालेला आहे आणि ह्याच्या आधी लहान मुलांनी वाटतं गाणी पण बोलले होते ना, ते प्रश्न उत्तरं पण सांगितली. आपल्या देशावर प्रश्न उत्तरं विचारले गेले, ते पण सर्वांनी सांगितले. खूप आनंद झाला आम्हाला ह्या कार्यक्रमामध्ये.
अ, माझं नाव स्वाती रोहित महाजन. आम्हाला हा कार्यक्रम खूप आवडला आणि हा न्यू आदर्श चाळीचा हा जो जसा कार्यक्रम त्यांनी केला तसाच यापुढेही उत्सुकतेनेच करावा. आणि आपल्या वैशालीताई ह्या सर्वांनाच आवडतात, असे नाही की कोणी हे करू शकत नाही. सगळ्यांना त्यांचा कार्यक्रम हा आवडतो आणि नेहमी असाच कार्यक्रम त्यांनी करावा आणि सगळ्यांना सहकार्य करावं, एवढीच आमची आवश्यकता आहे.
या ठिकाणी ना वैशालीताईंनी ना करोनाच्या काळामध्ये ना आमच्याकडं खूपच मध्ये प्रमाणात लक्ष दिलेलं आहे, मांस वाटप केलेलं आहे आणि भाज्या पण वाटल्यात वेळेच्या वेळेला आणि नंतरने आम्हाला धान्य पण वाटलेले आहे. त्यासाठी ना त्यांनी ह्या एरियाचा एकदम म्हणजे करोनाच्या काळामध्ये ना एवढा मनपासून त्यांनी विचार करून जे वाटप केलं आहे त्यांनी, त्याच्यासाठी ते आम्ही तरी काहीतरी सर्वजण आम्ही मिळून ना त्यांचं खूप खूप आभार बी मानतो आहे. आणि प्लस कसं आहे, हा कार्यक्रम जे त्यांनी ठेवलेला आहे ते सर्वांसाठी जे एवढा आनंदाचा कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम जे ठेवलेला आहे ते सगळ्या लेडीजच्या म्हणजे मनासारखा झालेला आहे. तर सगळ्या लेडीजना इथं त्यां लेडीजच्या वतीनं मी बी त्यांना thank you बोलते आणि लेडीज पण सगळ्या thank you बोलते. ते तर ह्या कार्यक्रम असंच राबावं, माझी ही अपेक्षा वर्षानुवर्ष या कार्यक्रमाची अपेक्षा राहील. असेच कार्यक्रम आपल्या एरियामध्ये नेहमीच राहावं, आम्ही याच्यासाठी अपेक्षा करतो आणि आम्ही सर्वजण मिळून वैशालीताईच्या पाठीशी हमेशा राहू आणि राहणार आहोत.
टाइम पे सबको बहुत प्रॉब्लम थी, तो ताई ने आके सबको भाजी या जो भी कुछ होता है सबके लिए मदद की। या उस टाइम पे जो भी लोग थे वो किसी ने आके किसी को पूछे नहीं थे, लेकिन उन्होंने घर घर आके सबसे नंबर लिया और सबको नंबर से फ़ोन करके सबको पूछा कि तुमको राशन पानी है क्या, भाजी पाला है क्या, कोई प्रॉब्लम है तो हमको कॉल करके बताइए, ऐसा करके बोला। फिर उन्होंने खुद से ही सबको दो चार बार आके घर घर में भाजी या उनसे जो भी कुछ होता है उन्होंने बहुत हेल्प की, उसके लिए धन्यवाद। ये प्रोग्राम ऐसा रखा है कि हर साल वैसे ही रहे कि हमको बहुत अच्छा लगा।
या आज जे कार्यक्रम झाला, वैशालीताईंनी, आमच्या आवडती वैशालीताई आहेत, त्यांनी जे आमच्यासाठी हा कार्यक्रम ठेवला तो आम्हाला खूप आनंद झाला. किंवा त्या आमच्या कोणत्या बी कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि आम्ही पण त्यांच्या पाठीशी उभे आहोत त्यांना सहमत करणे करायला. तर असाच कार्यक्रम हमेशा होत असावा आणि आमच्या थोड्या चाळीकडे लक्ष त्यांनी द्यावं, कारण का तर आता एवढ्या परिस्थिती लॉकडाऊन झालं त्यामुळे लय लोकांची लय खूप परिस्थिती झाली, तर त्या परिस्थितीमध्ये घरातून कोण बाहेर पडत नव्हतं, पण ताई बाहेर आल्या तर त्यांनी घरोघर जाऊन सगळ्यांना विचारलं की तुम्हाला कशाची मदत हवी असेल तर आम्ही आहे. तर त्यांनी आम्हाला प्रत्येकाला येऊन घरोघर भाजी दिली किंवा सॅनिटायझर वगैरे मास्क वाटला आम्हाला सगळ्यांना. तर त्यांना मतलब त्यांनी आणखी पण इथून पुढं आमच्या पाठीमागं मतलब त्यांनी दखल अंदाजी आमची द्यावी. आमच्या काही प्रॉब्लेम जास्ती आहेत, मतलब पाण्याचं आहे किंवा गटरांचे आहेत, त्यांना आम्ही सहमत करणार आणि त्या आम्हाला त्यांनी असंच हमेशा करत राहावं, हे आमची त्यांना नम्र विनंती आहे. आणि मी त्यांचे आभारी, वैशालीताई पाटील यांचे मी खूप आभारी आहोत आणि दादा रवींद्र दादा पाटील आहेत त्यांचे पण मी खूप आभारी आहे. आमच्या महिला मंडळाच्या वतीने माझे हे दोन शब्द मी पुरे करते. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.
शीतल सुरेश काटेकर माझं नाव. अ, ताईने येऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला, आम्हाला खूप आनंद झाला. असंच त्यांनी आमच्या पाठीशी राहावं हीच इच्छा आहे आमची आणि आम्ही पण सर्वांनी त्यांना निवडून देणार हे आमचा हे आहे.